नमस्कार यूट्यूब मंडळी, बिग बॉस मराठीतून एक नवीन बातमी समोर येत आहे. प्रेक्षक वर्ग बिग बॉस मराठीवर आणि रितेश भाऊवर प्रचंड संतापला आहे. चला जाणून घेऊया काय आहे पूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. बिग बॉस मराठीचा यंदाचा पाचवा सीझन पहिल्या दिवसापासून चर्चेत आहे. यंदाचा सीझनचा TRP ही सर्वाधिक आहे. बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांचा होस्ट आणि शोच्या मेकर्सवर नाराजीचा सूर असल्याचं दिसत आहे. काल भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊनं इतर सदस्यांची शाळा घेण्याऐवजी निक्कीची शाळा घ्यायला हवी होती. शो निक्कीच्या बाजूने बायस असल्याची प्रेक्षकांची प्रतिक्रिया आहे. त्यामुळे प्रेक्षक वर्ग रितेश भाऊवर प्रचंड संतापला असून आपली प्रतिक्रिया सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त करत आहे. शोवर प्रेक्षकांची नाराजी पाहायला मिळत आहे. बॉयकॉट बिग बॉस मराठी, आजपासून शो बघणं बंद, निक्कीला ट्रॉफी देऊन टाका अशा कमेंट्स करत नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. भाऊच्या धक्क्याकडून प्रेक्षकांना खूप अपेक्षा आहेत, पण कालचा भाऊचा धक्का सर्वात आतापर्यंतचा वाईट धक्का होता अशी कमेंट नेटकरी करताना दिसत आहे. सगळ्यात घाण धक्का आजचा, सॉरी निक्कीच्या बिग बॉसचा रोस्ट भाऊचा धक्का अशा कमेंट्स करत नेटकऱ्यांनी त्यांच्या भावना आणि संताप व्यक्त केल्या आहेत. एका नेटकऱ्याने कमेंट करत म्हटलं आहे, मुळात निक्की हिंदी बिग बॉस मध्ये सर्व खेळ बघून अथवा शिकून आली. बाकीचे स्पर्धक नवीन आल्यामुळे फक्त निक्की बिग बॉस मध्ये वर चढ दिसते. या बिग बॉस मराठी निक्कीला विजेती घोषित करून बिग बॉस बंद करा. निक्की नॉमिनेट झाल्यावर वोटिंग लाईन्स बंद करून प्रेक्षकांना मूर्ख बनवण्याचं षडयंत्र बंद करा. अशा खूप साऱ्या कमेंट्स नेटकऱ्यांनी सोशल मीडियावर केलेल्या आहे. निक्कीला बिग बॉस मराठी 5 ची विजेते ठरवून तिला बिग बॉसची ट्रॉफी देऊन शो बंद करा अशा कमेंट्स नेटकरी करत आहे. तर मित्रांनो, या प्रकरणावर तुमचे काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.